G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जामगव्हाण येथील स्वस्त धान्य दुकानदाराकडे बोगस लाभार्थ्यांची भरती, खरे लाभार्थी शासनाच्या मिळणाऱ्या मालापासून वंचित, चौकशी करण्याची मागणी. कळमनुरी तालुक्यातील जामगव्हाण व परिसरातील स्वस्त धान्य दुकानदार हे ऑनलाईनच्या नावाखाली थंब लागत नाही, आज नेट चालत नाही, यावेळेस वरूनच तुमचा माल कमी आला आहे असं कारण सांगून लाभार्थ्यांना माल कमी देऊन शासनाचा व लाभार्थ्यांचा लाखो रुपयांचा गहू, तांदूळ काळाबाजार विक्री करत असल्याचं लाभार्थ्यांमध्ये बोललं जात आहे. जामगव्हाण येथील स्वस्त धान्य दुकानदार यांच्याकडे अनेक लाभार्थी बोगस आहेत, त्यामुळे खऱ्या लाभार्थ्यांना याचा लाभ मिळत नाही. या दुकानदाराकडील बोगस लाभार्थ्यांची चौकशी करावी अशी मागणी खऱ्या लाभार्थ्यांकडून होतीये. तरी पण संबंधित वरिष्ठ अधिकारी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्यामुळं खरे लाभार्थी शासनाच्या मिळणाऱ्या मालापासून वंचित राहत आहेत. जामगव्हाण येथील स्वस्त धान्य दुकानदार यांच्याशी लाभार्थ्यांच्या तक्रारीविषयी G TV Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक गोविंद देशमुख यांनी विचारले असता, तुम्ही मला विचारणारे कोण? तुम्हाला काय करायचंय ते करा, आमचं कुणीही वाकडं करू शकत नाही, असं स्वस्त धान्य दुकानदारांनी बोलताना सांगितलंय. जामगव्हाण व परिसरातील स्वस्त धान्य दुकानदाराकडे बोगस लाभार्थी किती आहेत याची वरिष्ठांनी चौकशी करून लाभार्थ्यांची होणारी आर्थिक लूट थांबवावी आणि खऱ्या लाभार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी करावी अशी मागणी लाभार्थ्यांकडून केली जाते. गोविंद देशमुख, मुख्य संपादक, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.